नर्मदा परिक्रमा करत असताना मान नर्मदा मातेचं पात्र या ठिकाणी आहे. सुंदर असा असणारा परिसर, भरपूर आश्रम या भागामध्ये त्या ठिकाणी आहे. समुद्र ओलांडल्यानंतर हा परिसर त्या ठिकाणी लागतो. समोर डॉग आहे, पण तो आम्हाला काही करणार नाही, बंदराकडे पाहतोय. आणि आमचं आजचं निवासस्थान समोर तुम्हाला पाहायला भेटेल. या ठिकाणी आमचे सर्व महाराज मंडळी त्यांचं निवासस्थान या ठिकाणी आहे. असा असणारा सुंदर परिसर आम्हाला रक्षणाकरता हा डॉग यांनी ठेवलेला आहे. कुठलाही इतर प्राणी या ठिकाणी येऊ शकत नाही. आणि आमची महाराज मंडळी पुढे आलेली आहे, त्यांना चहा पाणी वगैरे आश्रमातर्फे त्या ठिकाणी चालू आहे. आमचे विशालजी महाराज आहेत आपल्या नव्या लुकमध्ये.
मी चहा देतोय.
अतिशय डेंजर या ठिकाणी डॉग आहे. आणि आदरणीय महाराजांना आणि थर्मासमध्ये या ठिकाणी चहा आलेला आहे.
तुम्ही किती घ्यावा, तुम्हाला नाही म्हणणार.
गहिनीनाथ महाराज आढाव नेवासेकर या ठिकाणी आहे.
नर्मदे हर महाराज.
असा नर्मदे हर. हमारे सेवा में
चाय ले लो.
ते बालक आई आहे. बिस्किट वगैरे त्यांनी ठेवलेली आहे.
लीजिए महाराज.
हां, ठेवा ठेवा, घेतो आम्ही घेतो. आपका नाम क्या है?
मेरा नाम जगदीश.
जगदीश.
जगदीश भाई, बढ़िया बहुत.
जगदीश भाई हमारे या सेवा में लगे हुए हैं.
आपको महाराज जी? मैंने लिया ना चाय. और भी चाहिए ले लेना. दे दो थोड़ी, चलो डालो.
ते म्हणतात अजून चहा घ्यायचा असेल तर घ्या.
बस हो गई.
असा सुंदर हा आश्रमाचा परिसर या ठिकाणी आहे.
महाराज.
किती चहा घ्या, किती बिस्किटं त्या ठिकाणी घ्या. समोर सुंदर मैयाचं पात्र आहे. निश्चितच आमचा आजचा दिवस चांगला आहे. नर्मदा परिक्रमे करत असताना कधी अनेक पदार्थही भेटतात आणि कधी चावल भात याच्यावर सुद्धा आपल्याला भागावं लागतं. नर्मदा मातेची जी इच्छा असेल त्यानुसार आपण त्या इच्छेने राहावं.
मला हसू आला.
एवढे बिस्किट वगैरे इतकी सेवा करतात ही मंडळी की विचारता सोय त्या ठिकाणी नाही. परमार्थिक माणसाला काही कमतरता त्या ठिकाणी नाही. आश्रमाचा हा असणारा सुंदर परिसर, थोडासा थकवाही आलेला आहे. देवरोली असणारा परिसर या ठिकाणी आहे. डॉग आहे पण तो काहीच करत नाही. या परिक्रमेच्या भागाचं एक वैशिष्ट्य आहे, कोणताही कुत्रा तुम्हाला धावणार नाही आणि तुमच्या जवळ जो दंड आहे त्या दंडाला सुद्धा तो घाबरणार नाही. आणि कोणत्याच परिक्रमावासियांना कुत्रा भुंकत नाही. एक वैशिष्ट्य आहे. लहान लहान मुलं नर्मदे हर वगैरे म्हणतात आणि मग याची आज्ञा म्हणा त्यांना, पण कोणत्याही परिक्रमावासियांना हां कुत्रा भुंकत नाही.
दुसऱ्या माणसाला भुकलं पण आम्हाला
इतर लोकांना भुंकतो पण परिक्रमावासियांना तो भुंकत नाही.
एरवी कुत्र्या नवीन माणसाला भुकतोच.
धन्यवाद. नर्मदे हर.